नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कर्जमाफीचा तिढा सुटला. कर्जमाफीसाठी तब्बल 20,000 कोटी निधी मंजूर. पहा लाईव्ह बातमी, लाईव्ह अपडेट. खऱ्या अर्थाने आजची होळी शेतकऱ्यांना पावली म्हणावी लागेल, कारण मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर महाराष्ट्र bank, ICICI bank, Baroda bank, state bank अर्थात कोणत्याही सरकारी व खाजगी बँकेचे कर्ज घेतले असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपल्या लाडक्या Yemate All TVला सबस्क्राईब करा व या व्हिडिओला एक लाईक करा. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पाहण्याआधी एक विनंती करतो की हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा शेतकरी बांधवांनो, सध्या विधानसभेत अर्थसंकल्पावर चर्चा होत आहे. या चर्चेत भाजपचे व माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी भाग घेत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी का घाबरता, डेअरिंग करा असं आव्हान देताना कर्जमुक्ती देण्याची गरज असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी फक्त 20,000 कोटी रुपये लागतात अशी माहिती देखील त्यांनी विधानसभेत दिली. यालाच परिउत्तर देत देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा सन्मान राखत कर्जमाफीची अंमलबजावणी सुरू असून कोणत्या शेतकऱ्यांना कर्ज दिले पाहिजे, किती लाखापर्यंत कर्ज दिले पाहिजे याची सर्व माहिती कृषी विभागाकडून मागवण्यात आलेली आहे. तसंच त्या संदर्भात एक परिपत्रक देखील दिल्याचं म्हटलं आहे. परिपत्रकात नेमकं काय म्हटलंय ते पाहूया. शेतकऱ्यांचं 2023पर्यंतचं 1.5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ केलं जाणार आहे. कर्जमाफी करताना शेतकऱ्यांचे बँक स्टेटमेंट तसंच पाण्याखालची जमीन व कोरडवाहू याची गणना केली जाणार आहे. शेतकऱ्यांनी कोणत्या बँकेचे कर्ज घेतले आहे, ते पीक कर्जच आहे का याची पडताळणी देखील केली जाणार आहे. तसंच Bank of Maharashtra, India bank, post office, Baroda bank अर्थात कोणत्याही सरकारी किंवा खाजगी बँकेचे पीक कर्ज असेल तरच ते माफ केलं जाणार आहे. वरील सर्व गोष्टींची पूर्तता केल्यानंतरच कर्जमाफीची पहिली यादी जाहीर करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.